माता की
वंदे मातरम, वंदे मातरम. सार्वभौम, समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, लोकशाही, गणराज्य गणराज्य घडविण्याचा घडविण्याचा व त्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सर्व नागरिकांस सामाजिक, सामाजिक, आर्थिक, आर्थिक, राजनैतिक, राजनैतिक न्याय, न्याय, विचार, विचार, अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, विश्वास, विश्वास, श्रद्धा, श्रद्धा व उपासना व उपासना यांचे यांचे स्वातंत्र्य आणि या सर्वांमध्ये या सर्वांमध्ये यांचे आश्वासन देणारी आश्वासन देणारी बंधुता आणि आणि अधिनियमित अधिनियमित करून करून स्वतः प्रत स्वतः अर्पण करीत आहोत. अर्पण करीत आहोत.
भारत
भारत माता की जय. डॉक्टर आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्राम. बरेच लोक शिल्लक आहेत आणि त्यानिमित्तानं आमच्या भोकर विधानसभेची लोकसंख्या भरपूर आहे, त्याच्यात झाली आमची पन्नास हजार, म्हणजे आणखी शिल्लक भरपूर आहे समजा, तसं खुल्लं बोलायचं म्हणजे. पण काही लोकांकडे मोबाईल नाही तरी आम्ही
स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे सिनेट सदस्य आमचे दादा युवराज पाटील चाकूरकरजी, जटन पाटील मुळे व उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. तत्परतेने यासाठी घ्यावा लागला कारण काय, बावीस तारखेला तेवीस तारखेला आमची संभाजीनगरला विभागीय बैठक झाली. यात मराठवाडा विभागाचे सर्व जिल्हाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस आणि अठरा ते पंचवीस वयोगटातील आपल्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना तिथं आमंत्रित केले होते. तर त्या बैठकीसाठी आदरणीय आपले प्रभारी विक्रांतदादा पाटील त्या कार्यक्रमासाठी तिथे आले होते. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले की सव्वीस जानेवारीच्या आत आपला पूर्ण नांदेड उत्तर जिल्हा प्रवास व्हायला पाहिजे. दोन मंडळ करा किंवा तीन मंडळ करा. तर आपण नांदेड उत्तर जिल्ह्यात विधानसभा वाईज आज बैठक घेतो. त्यामुळे आपल्याला अर्धापूर सोयीचं आहे, अर्धापूरची टीम स्ट्रॉंग आहे आणि आम्हाला हदगावला पुढची बैठक आहे. त्यामुळे आपण अर्धापूरला जटन पाटलाला विनंती केली, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिली. त्याबद्दल मी त्यांचे, वेणू पाटीलचे आणि कोमलताई मुदखेडच्या पूर्ण टीमचे मी आभार मानतो. आता आपला विषय काय, अर्धापूर, मुदखेड आणि भोकर, म्हणजे भोकर विधानसभेत सर्वात जास्त, नांदेड उत्तरमध्ये सर्वात जास्त झाली आणि मराठवाड्याच्या विभागामध्ये आज पाचव्या नंबरवर आहे. ठीक आहे. आणि युवा मोर्चाचं काम सुद्धा माझ्या किनवटपेक्षा तुमच्या भोकर विधानसभेचं चांगलं आहे. नोंदणी सुद्धा प्रत्येकाची प्रत्येक विधानसभेवाईज तुमची पाच पाच हजार नोंदणी झाली मंडळ वाईज युवा मोर्चाची. तर आपल्याला इथून सव्वीस जानेवारीपासून एकोणवीस फेब्रुवारी शिवजयंतीपर्यंत आपल्याला अठरा ते पंचवीस वयोगटातील पाच हजार भारतीय जनता पार्टीसाठी अठरा ते पंचवीस वयोगटातील पाच हजार मुलांची युवतींची नोंदणी करायची. अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील यासाठी कंपल्सरी आहे, कारण उद्याचे भविष्य तेच आहे. उद्या आपण सिनियर होणार, आपण फादर बॉडीमध्ये जाणार किंवा कोणत्याही निवडणुकीत जाणार, तर उद्या आपल्या पक्षाला काम करणारे तेच बांधव असतील. त्यामुळे अमितभाई शाह शिर्डीच्या अधिवेशनामध्ये आपल्या प्रदेशाध्यक्षांना आणि महामंत्र्यांना सूचना केली की अठरा ते पंचवीस वयोगटातील महाराष्ट्रात किती नोंदणी येईल याची मॉनिटरिंग स्वतः अमितभाई शाह करणार आहे महाराष्ट्रात. त्यामुळे एवढ्या कमी वेळामध्ये हे सगळं आपण आयोजन केलं. युवराज दादा सुद्धा गांभीर्य विषयाचं गांभीर्य घेऊन इथं आलेत आपल्यासाठी. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या विषयाचं गांभीर्य असायला पाहिजे. सव्वीस जानेवारीपासून एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारीपर्यंत कसं काही जयंती, आता दोन फेब्रुवारी आहे वसंत पंचमी, त्या दिवशी काही कार्यक्रम घेता येईल का? सरस्वती पूजन कार्यक्रम कुठे घेऊन तिथं अठरा ते पंचवीस वयोगटातील मुलांना आमंत्रित करता येईल का? आणि आमंत्रित केले तर सहज पाच पंचवीस पन्नास लोक जमतील, विद्यार्थी जमतील. क्लासेसवाल्यांना आपण कोणाला विनंती केले तर ते सुद्धा जमतील आणि त्यांची नोंदणी आपल्याला करून घेता येईल. आणि ते प्रत्येकाचं नोंदणी आपल्याला आपल्या रेफरल काउंटवर घ्यायचं आहे कंपल्सरी. आणि अठरा ते पंचवीस वयोगटातील आपल्याला एक एक्सेल शीट येणार आहे, युवराज दादा पाठवतील आपल्याला, मी प्रत्येक तालुका अध्यक्षाला पाठवणार, तर त्याच्यावर प्रत्येकाची नोंदणी करायची आहे. समजा कुश भांगे पाटील आहे एकवीस वर्षाचा, तर त्याची कुश भांगे पाटील, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचं एज तिथं आपल्याला नोंद करून ते सगळं पाठवायचं आहे. आपल्याला समजणार नाही की त्यांचं वय किती आहे, पण तिथं समजते त्यांना अठरा ते पंचवीस वयोगटातील कोण आहे. तर त्या हिशोबाने आपल्याला बिलकुल सिरियसली घेऊन अठरा ते पंचवीस वयोगटातील मुलांना कोणत्याही परिस्थितीत नोंदणी करायची आहे. सगळेजण कुठेही कमतरता पडू नका. आणि यासाठी काय करायचं, दोन तारखेला समजा वसंत पंचमी आहे, त्या दिवशी तुम्ही दोन मंडळातील पुन्हा आंबेडकर चौक आहे तिथं एकाला जबाबदारी द्यायची. असं आपल्याला प्रत्येक मंडळात मुदखेड, अर्धापूर आणि भोकर तिन्ही जागी एक दहा दहा जण दहा दहा ठिकाणी तर करायला सांगितलेलं तरी आपल्याला प्रयत्न करा पाच तरी ठिकाणी व्हायला पाहिजे. तिथले तिथले दोन दोन प्रभारी नेमून टाका आपल्या तालुका टीम मधले, शहर टीम मधले. कोमलताईचे पाचशे झाले चार पाच दिवसाअगोदर, तर एक हजार करण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येकाची आपली नोंद होईल. उद्याच्या संघटनाच्या पदाबाबत तुमचंच नाव पुढे येईल याची मी शाश्वती देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
हे सुद्धा चालू आहे. मग हे सगळं करत असताना पुन्हा एकदा बैठकी काय घेण्याचा प्रसंग आला, काय घ्यावं, युवा मोर्चा पुढे सरकवतोय म्हणून त्याच्यामुळे त्यांनी आपली I D पुन्हा जसं आपण मोबाईल टॉप अप करतो तसं त्यांनी आपल्याला आता हजाराचं लिमिट दिले. आणि हजाराचं लिमिट मी पाहत असताना जेव्हा मी ग्रुपवरती स्क्रीनशॉट पाहतो त्याच्यामध्ये जवळपास साठ ते सत्तर टक्के युवा मोर्चाचेच पदाधिकारी ज्यांना की बावनकुळे साहेबांचं पत्र येतंय, त्याचे नावं पाहिलं, त्यांचे पदं पाहिले की आज सुद्धा युवा मोर्चाचे पदाधिकारी त्याच्यामध्ये जास्त आहे.
हॅलो, बोला की. अर्धा येतो येतो कार्यक्रम. कुठं आहे? हॅलो. हां
आणि ह्या नोंदणीचा जो आत्मा आहे की नोंदणी ज्यांच्या भोवती फिरते ते आपण युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते आहोत.
हां, कुठं आहे गाडी?
आता हा टप्पा काय करायचा आहे, मग आता याच्यामध्ये काय होऊ लागलं की नोंदणी तर भरपूर होते, परंतु युवा मोर्चाला जे टार्गेट दिलं होतं ते युवा मोर्चाचं टार्गेट हे कॉमन नोंदणीचं नाहीये, परंतु शाखा ओपनिंग करत असताना आपल्यावर जबाबदारी काय?
खराब झालं. हॅलो, लावतो आवाज ब्रेक कट करू लावतो.
सगळ्याला उभं.
तीनशे तीन.
या या कुठे?
याची बँक जवळ आहे ना, हे बँकेचे असल्यामुळे ओ टी पी कोणी देते साहेबाचं.
यानंतर आम-
तुम्ही येतो.
अध्यक्ष तुमचे लय एक नंबरला राहू लागले म्हणजे.
अर्धापूरला येऊ का?
आमच्या महिला मोर्चाच्या
काय ऑर्डर सांगा ना, करायचं अहो, ते दिसणार झाला ते ड्रायव्हर.
यानंतर आमच्या वाजवा ना सर्वांनी टाळ्या.
हो, इकडे पण.
च्या भोकर विधानसभेच्या प्रांगणात आज भोकर विधानसभेत युवा मोर्चातर्फे आणि फादर बॉडीतर्फे उच्चांक नोंदणी झालेली आहे नांदेड उत्तर ग्रामीण जिल्ह्यात. आणि यानंतर अठरा ते पंचवीस वयोगटातील विशेष नोंदणी आम्ही सव्वीस जानेवारी पासून तर एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीपर्यंत करणार आहोत. त्यासाठी पाच हजारचा टार्गेट आम्ही प्रत्येक विधानसभेला देत आहेत. अठरा ते पंचवीस वयोगटातील युवा युवतींना जोडण्यासाठी हा एक मोठा उपक्रम आहे आणि ते आमचे पदाधिकारी यशस्वीरित्या करतील असं मी इथं सांगू इच्छितो.
ज्या पदाधिकाऱ्यांनी नोंद केली त्याची पक्ष दखल घेईल.
शंभर टक्के ज्या पदाधिकाऱ्यांची अडीचशे प्लस झालेत, काही जणांचे पाचशे प्लस झालेत आणि एक हजार सुद्धा करण्याच्या उंबरठ्यावर आहेत, त्यांचं पक्ष रेफरल काउंटवर असल्यामुळे पक्ष कुणाला कोणता जिल्हा पदाधिकारी किंवा तालुका पदाधिकारी जरी नोंद घेतली नसतील तरी महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात आणि नवी दिल्ली कार्यालयात त्याची शंभर टक्के नोंद झालेली आहे. त्यानुसार त्यांची जबाबदारी शंभर टक्के वाढवली जाईल.
कार्यकर्त्यांना किती टार्गेट दिले सदस्य नोंदणी अभियानात?
आज इथून एक हजार सदस्य नोंदणीसाठी आम्ही यांना टार्गेट दिलेला आहे.
अं, किती ते किती वयोगटातील?
विशेष युवा मोर्चातर्फे विशेष अभियान आहे अठरा ते पंचवीस वयोगटातील युवांना, युवतींना समाविष्ट करण्यासाठी. पण आम्ही प्रत्येक सभासद कितीही वय असो प्रत्येकांचं नोंदणी केली जाईल, पण आमचं विशेष लक्ष आहे युवा मोर्चाचा अठरा ते पंचवीस वयोगटातील युवा युवतींना नोंदणी करण्याचं.
आढावा बैठकीमध्ये जे आम्हाला प्रदेशवरून मार्गदर्शन करण्यात आलं होतं की महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व देवेंद्र फडणवीसजी, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुपदादा मोरे, प्र महाराष्ट्राचे प्रभारी विक्रांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा मोर्चांना अठरा ते पंचवीस वयोगटामधील युवक आणि युवती यांची नोंद करण्याचे एक वेगळा टास्क या युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आलेला आहे. या संदर्भाने सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी या दरम्यान ही नोंदणी येणाऱ्या काळामध्ये युवा मोर्चाला करायचं आहे. युवा मोर्चाला ही नोंदणी करत असताना विकसित भारत आणि विकसित भारतामध्ये विकसित महाराष्ट्राची भूमिका ही त्या प्रत्येक युवकापर्यंत पोहोचावी आणि नरेंद्र मोदी साहेबांनी जे एक स्वप्न पाहिलेलं आहे की विश्वगुरु भारत विश्वगुरु होत असताना त्या भारताच्या योगदानामध्ये महाराष्ट्राचं योगदान असावं आणि महाराष्ट्राचं योगदान दाखवलं जात असताना त्यामध्ये युवकाची भूमिका महत्वाची असावी, या संदर्भाने हे नवीन जो टास्क आहे तो आम्हाला देण्यात आलेला आहे.
नांदेड जिल्हा युवा मोर्चातर्फे किती नोंदणी करणार अठरा ते पंचवीस वयोगटातील?
नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये आम्हाला जवळपास पाच हजाराचं टार्गेट दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के पर विधानसभा अठरा ते पंचवीस या वयोगटामधील पाच हजार युवक युवती पक्षाशी कसे जोडले जातील हे शंभर टक्के आम्ही त्याच्यावरती काम करणार आहोत.